कर्तव्यदक्ष असे पालकमंत्री आणि लोकप्रिय राजकीय पुढारी आबिटकर साहेब, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे साहेब, श्री अगवानी साहेब, त्यांच्या मातोश्री आणि बंधू भगिनींनो, श्री विवेक अगवानी यांचे वडील श्री कामा अगवानी यांच्या जन्मशताब्दीनिमित्त हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. शेवटच्या काळामध्ये ज्यावेळी ते कोल्हापूरला होते दादा, त्यावेळी त्यांचे माझे जवळचे संबंध प्रस्थापित झालेले होते आणि अखंड भारतासाठी हे जे पुस्तक त्यांनी लिहिलं त्या पुस्तकाला मी प्रस्तावना लिहावी अशी विनंती त्यांनी मला केलेली होती आणि त्याप्रमाणे मी ती प्रस्तावना लिहिलेली होती. ते पुस्तक प्रकाशित झाल्यानंतर ते पुस्तक मला माझ्या घरी आणून देण्याचा त्यांनी आग्रह धरला. मी म्हटलं की मी स्वतः तुमच्या घरी येतो आणि पुस्तक घेतो, माझ्या घरी येण्याची गरज नाही. परंतु तरीही ते माझ्या घरी आले त्या वयामध्ये 90व्या वर्षी आणि ते पुस्तक त्यांनी मला दिलं. की दादांचं संपूर्ण आयुष्य हे लोककल्याणासाठी आणि समाजामध्ये जे विविध प्रश्न निर्माण होतात त्या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी त्यांनी त्यांचं जे आयुष्य होतं ते आयुष्य व्यतीत केलं असं म्हणायला हरकत नाही. तर त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ 5 महत्त्वाच्या संस्थांना अगवानी कुटुंबियांतर्फे हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. एक प्रकारची कृतज्ञतेची भावना यामधून व्यक्त होते आणि अशा प्रकारचे पुरस्कार काम करणारे ज्या संस्था असतात त्या संस्थांसाठी आनंदाचे असतातच, त्याचप्रमाणे एक प्रकारचं प्रोत्साहन या कार्यक्रमाद्वारा त्यांना मिळत असतं. त्यामुळे श्री विवेक अगवानी यांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी दादांसारख्या थोर व्यक्तीच्या स्मरणार्थ कार्यक्रम आयोजित करत असताना हा दुसरा महत्त्वाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. हे जे या ज्या 5 संस्था आहेत त्या पाच संस्था यानंतरसुद्धा अत्यंत कार्यक्षमरित्या पुढेही काम करतील अशी मला खात्री वाटते. आणि अगवानी साहेबांनी आपल्या कुटुंबाची ही जी समाजाशी बांधिलकी व्यक्त करणारी परंपरा, म्हणजे दादांचीच परंपरा आहे, ते पुढे चालवलेली आहे, ती तशीच ते पुढे चालवतील असं म्हणायला हरकत नाही. तसं पाहिलं तर या कार्यक्रमासाठी मी ऐनवेळचा वक्ता आहे किंवा ऐनवेळचा पाहुणा आहे. प्राध्यापक सुनील कुमार लवटे या कार्यक्रमासाठी येऊ शकले नाहीत.
त्यामुळे त्यांची भूमिका मी इथं त्यांचा मित्र म्हणून आणि आगवानी साहेबांचा जवळचा सहकारी म्हणून पार पाडलेली आहे. तर या कार्यक्रमामध्ये सामील झाल्यामुळे एक आनंद प्राप्त झालेला आहे आणि नंतरच्या काळामध्ये सुद्धा अशाच प्रकारचे उत्तम कार्यक्रम आडवाणी साहेब आणि त्याचे कुटुंबीय आयोजित करतील असं म्हणायला हरकत नाही. सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.
यानंतर आभार व्यक्त करण्यासाठी मी सौभाग्यवती सुनीता.